नागपूर महानगरपालिकाद्वारे शहरातील जयताळा परिसरात एक मॉल तयार केला जात असून या मॉलच्या बांधकामाचे काम सुरू होताच परिसरातील रस्त्यावर बसून व्यापार करणाऱ्या व्यापाऱ्यांना अडचण निर्माण झाली आहे आणि यासाठी मंगळवारी या व्यापाऱ्यांनी नागपूर महानगरपालिका आयुक्त Dr. Abhijeet Choudhary यांच्याशी भेट घेऊन पर्यायी जागा देण्याची मागणी केली. काँग्रेसचे पूर्व नगरसेवक Prafull Gudhe Patil यांच्या नेतृत्वात मंगळवारी रस्त्यावर भाज्या आणि इतर व्यवसाय करणारे व्यावसायिक मनपा मुख्यालयावर आले. मनपाने जयताळा बाजारामध्ये आपल्या एक लाख स्क्वेअर फूट जागेवर एक मॉल तयार करण्याचा निर्णयही घेतला आहे, ज्याला या कामाची जबाबदारी देण्यात आलेल्या कंपनीने काम सुरू केले असून यामुळे येथे वर्षापासून व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांवर संकट उभा राहिला आहे. गुडधे यांच्या नेतृत्वात व्यावसायिकांचा एक प्रतिनिधी मंगळवारी मनपा आयुक्त Dr. Abhijeet Choudhary यांची भेट घेतली असता या भेटीनंतर गुडधे यांनी सांगितले की आयुक्तांनी लवकरच व्यावसायिकांना अस्थायी जागा उपलब्ध करून दिली जाणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.